महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये अर्थातच नागपूरमध्ये ज्या वेळेला तलवार, कोयते, कुऱ्हाडी, चाकू अशा वेगवेगळ्या शस्त्रांनी हल्ले व्हायला लागतात, घरच्या घरं जाळली जातात, माणसांच्या गाड्या पेटवल्या जातात, माणसांवरती अक्षरशः घणाघात घातला जातो, चौतीस पोलीस रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसतात, कित्येकांना अटक होताना दिसते आणि हे सगळं या पुरोगामी म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आज घडताना दिसतं. त्यावेळेला आपसुकच अनंत राऊतांची कविता आठवते की धर्म आणि ते ग्रंथ बस करारे चाळणे, माणसांच्या आसवांना वाचणारा पाहिजे. आज माणसांची आसवं वाचली जात नाहीयेत. अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्राच्या इतिहासाला काळीमा पोचणारी नागपूरमध्ये घडताना दिसते आणि याच घटनेवरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. खरंच आज दुर्दैवी घटना आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल, महाल परिसरामध्ये नागपूरच्या मोठा दगडफेक झाला, पोलिसांमध्ये आणि नागरिकांमध्ये झटापट झाली, मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या चाकूंनी, तलवारींनी, कुऱ्हाडींनी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा हल्ले झालेले आहेत. ह्या सगळ्या हल्ल्यांमध्ये डी सी पी लेवलचे अधिकारी असणारे निकेतन कदम यांच्यावरती कुऱ्हाडीने हल्ले झालेला आहे, तर एका डी डी सी पी लेवलच्या अधिकाऱ्याचा पाय तुटलेला आहे, तर कोणाचा हात तुटलेला आहे, कोणाला फ्रॅक्चर झालेला आहे. अशा सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि हे सगळं घडण्यापाठीमागचं कारण सुद्धा असं आहे की इतिहासातल्या अनेक गोष्टी उकरून काढून त्या आपल्या वर्तमानाला घातक ठरतायत, अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. या सगळ्या घटनाक्रमावरती आपण टप्प्याटप्प्यानं आता बोलूयात. तर मित्रांनो, विषय असा आहे की सोमवारी दुपारी सायंकाळच्या सुमारामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगाबाद सॉरी नागपूरमधल्या काही संघटनांनी तिथं आंदोलन केलेलं होतं आणि तो मोर्चा काढला होता. त्याच्यामध्ये औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर त्यांनी तयार करून तिला पेटवण्याचं काम केलेलं होतं. मग त्यावेळेला अशा काही बातम्या पसरल्या, असे काही व्हिडिओ व्हायरल झाले, अशा काही अफवा पसरवल्या गेल्या की तिथं हिरवी चादर पेटवली गेली किंबहुना तिथं काही धर्मग्रंथ पेटवले गेले आणि त्यामुळे एका ठराविक समुदायाची लोक संध्याकाळी सात आठ नऊच्या सुमारास तिथं दोनशे तीनशे लोक एकत्रितपणे जमा होतात आणि ही जमा झालेला जो काही जमाव आहे हा मोठ्या प्रमाणात तिथं हल्ला करताना आपल्या सगळ्यांना दिसायला लागतो. जर बघायला गेलं तर सोमवारी सायंकाळी ही औरंग्याची प्रतिकात्मक कबर तिथं जाळली गेली आणि त्याच्यानंतर गणेशपेठ पोलीस चौकीच्या समोर दुसऱ्या दिवशी तिथं मोठ्या प्रमाणात माणसं जमा झालेली होती, तिथं थोडासा दंगा झाला आणि सायंकाळी सात आठच्या सुमारास तिथं शिवाजी चौकामध्ये मोठ्या संख्येने दोनशे तीनशे लोक जमा झाली आणि त्यांनी तर सगळी तयारी निशीच होती. म्हणजे असं म्हटलं गेलं की नंतर तिथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितलं की सगळी माणसं तयारीनं आलेली होती, ही सगळी माणसं आमच्या भागातली नव्हती, त्यांनी तोंडावरती मास्क लावलेले होते, त्यांनी तोंड आपलं बांधून घेतलेलं होतं, काहींनी रुमाल लावलेले होते. ही माणसं आम्ही ओळखण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र ओळखीत येत नव्हती कारण ती आमच्या इथली नव्हती. यांनी सगळ्यांनी तयारी केली होती, म्हणजे कापडांचे बोळे करून त्याला पेटवून फेकून अनेकांच्या गाड्या पेटवल्या गेल्या, तर दुसऱ्या बाजूला पेट्रोलचे बॉम्ब तयार करून हे पेट्रोल बॉम्ब फेकून सुद्धा आगी लावण्यात आल्या होता. ठराविक अशी घरं निवडून त्यांच्यावरती सुद्धा हल्ले करण्यात आले होते. कित्येक माणसं स्वतःच्या जीवाचा थरकाप उडालेला होता, कित्येकांच्या घरांवरती हे हल्ले होत होते. पोलिसांना जेव्हा या घटनांची माहिती मिळाली, पोलिसांनी तिथं तातडीने जाण्याचं काम केलं. पोलिसांनी मोठ्या संख्येने ती घटना आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. प्रसंगी पोलिसांनी दोन्ही गटाकडून होणाऱ्या घोषणा असतील, दगडफेक असतील, या सगळ्या थांबवण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांवरती सुद्धा इथं हल्ले झालेले आहेत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास चौतीस पोलीस जखमी झालेले आहेत. फायर ब्रिगेडच्या गाड्याही सगळी आंदोलनं शमवण्यासाठी मागवण्यात आलेल्या होत्या. तिथं पाणी मारण्याचं काम केलं जात होतं. त्या माणसांवरती सुद्धा चाकू फेकणं असेल, हाताला आलेली तलवार फेकणं असू द्यात, कुऱ्हाडी फेकणं असू द्यात, दगड फेकणं असू द्यात, अशा सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आणि याच्यातून ते पोलीस कर्मचारी असतील, ते फायर ब्रिगेडचे कर्मचारी असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती सगळा उपचार चालू आहे. हंसापुरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात जाळपोळ झालेली आहे आणि त्याचबरोबर भालदारपुरा परिसरामध्ये सुद्धा दंगल सदृश्य वातावरण हे मोठ्या प्रमाणात होतं. ही सगळी घटना घडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक तिथं असणाऱ्या लोकांना शांतता राखण्याचं काम करण्यास सांगितलेलं आहे. कुठल्याही पद्धतीनं चुकीच्या पसरणाऱ्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. बावनकुळेंनी सुद्धा इथल्या लोकांना बाहेरून येऊन हे घडवलेली घटना आहे आणि तरी सुद्धा लोकांनी शांतपणे राहण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने व्हायरल होणाऱ्या व्हिडिओंवरती विश्वास ठेवू नका असं त्यांनी सांगण्याचं काम केलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला नेहमीप्रमाणे ज्या गोष्टी घडतायत, सरकार जर चुकत असेल तर तिथं विरोधक धारेवरती धरण्याचं काम करतात. तशाच पद्धतीने विरोधकांनी सुद्धा पुन्हा सरकारला धारेवर धारेवरती धरण्याचं काम केलेलं आहे आणि सरकारचं नियंत्रण नाहीये या सगळ्या गोष्टींवरती. सरकारच्या काही मंत्र्यांची ज्या पद्धतीची वक्तव्य होत आहेत त्या वक्तव्यांमुळे अशा घटना घडतायत, अशा गोष्टी पसरवल्या जात आहेत असं सुद्धा काही विरोधकांकडून या सगळ्या घटनेच्या माध्यमातून म्हटलं जात आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर त्वरितच देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आपल्या सागर बंगल्यावरती बावनकुळे सर असतील किंवा अजून इतर लोक असतील यांना एकत्रितपणे बोलवून पोलिसांना सक्त ते सक्त ऍक्शन घेण्यास सांगितलेलं आहे. तिथलं वातावरण कसं लगेच शांततेत आणता येईल हे सांगण्याचं काम केलेलं आहे. आणि आता असं सांगितलं जातंय की तिथली परिस्थिती सगळी आटोक्यात आणलेली आहे. तिथं संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. तीन पाच लोकांनी एकत्रितपणे फिरायचं नाही हे सांगितलेलं आहे. तिथल्या सोशल मीडियावरती किंवा नेटवरती सुद्धा काही प्रमाणात मर्यादा घालण्याचं काम केलेलं आहे. आणि आता तिथलं परिसरातलं वातावरण हे काही अंशी नितळताना निवळताना दिसतंय. मात्र या सगळ्या घटना घडल्यानंतर आपसुकच अनेकांकडून खंत व्यक्त केली जाते की महाराष्ट्रात नेमकं हे चाललंय काय. म्हणजे एखादा सिनेमा आला, सिनेमानंतर औरंगजेबाबद्दलची घृणा माणसांच्या मनातून दिसायला लागली, ती सातत्यानं दिसते, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. औरंग्या हा कितीही वाईट असला तर तो वाईट आहेच, याच्याबद्दल दुमत नाही. आता काही जण असं म्हणत होते की औरंग्याची तिथली कबर उपसून टाका, त्याच्यावरती सुद्धा फडणवीसांनी सांगितलं की त्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पन्नास वर्षापर्यंत आम्हाला तिथे काही करता येत नाही वगैरे वगैरे. मात्र त्याचं उदात्तीकरण सुद्धा या महाराष्ट्रामध्ये सहन केलं जाणार नाही. आणि याच गोष्टीमुळे काही जण असं म्हणतात की काहींच्या वेगळ्या भावना दुखावल्या गेल्या, काहींच्या भावना भडकल्या गेल्या आणि या सगळ्या घटना घडताना दिसत आहेत. मुळात इतकंच आम्हाला एक चॅनल म्हणून सांगायला योग्य वाटेल की महाराष्ट्रामध्ये शांततेनं, संयमानं आणि एकजुटीनं चालणारा हा महाराष्ट्र आहे.
जगाला, देशाला एक चांगला संदेश देणारा हा महाराष्ट्र आणि इथूनच जर अशा दंगली मोठ्या प्रमाणात उसळत असतील तर मात्र येणाऱ्या काळामध्ये भारताचा भारत राहील का, हा मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. त्यामुळे जितकी शांतता राखता येईल, जितका संयम राखता येईल तो राखण्याचा आपण आवर्जून सगळ्यांनी प्रयत्न करावा. कुठल्याही जातीय धार्मिक दंगलींना बळ येणार नाही याचा प्रयत्न करावा. जितकी शांतता राखता येईल त्यांनी शांतता राखावी. चुकीचे संदेश, चुकीचे मेसेज जे व्हायरल होत आहेत अशा चुकीच्या व्हायरल होणाऱ्या मेसेजवरती कोणीही डोळे झाकून विश्वास ठेवू नये. आणि काही गोष्टी जर जाणीवपूर्वक कोणी घडवत असेल तर प्रशासनाला विनंती असेल की अशा जाणीवपूर्वक घडवणाऱ्या व्यक्तींना त्वरित त्यांच्यावरती कारवाई करावी आणि जितकी शांतता लवकरात लवकर पसरवता येईल याच्यासाठी प्रयत्न करावा. सर्वसामान्य नागरिकांना याचा तोटा होणार नाही, कुठली हानी होणार नाही याची सगळ्यांनी मिळून काळजी घेऊयात. बाकी समाज म्हणून, एक माणूस म्हणून सगळ्या नागरिकांना एकच संदेश देण्याचा प्रयत्न मी करेन. किरण कुमार मरडावी सर फार चांगलं सांगतात की मानवाच्या एकतेचे मी नवे निशाण आहे, मीच हिंदू, मीच ख्रिश्चन, मीच मुसलमान आहे, कोणत्या कळपात नाही, एकटाच चालतो मी, जात माझी धर्म माझा, फक्त संविधान आहे. हा देश संविधानानं चालतो, इथल्या नियम अटी संविधानानुसार चालतात. त्यामुळे माणूस म्हणून आपण एक आहोत, सगळेजण एक राहूयात. कुठलाही दुजाभाव एकमेकांसोबत करायला नको, कोणी करू नका. जात धर्म पंथ हे सोडून प्रत्येकाचं तुमचं माझं रक्त हे लाल आहे आणि हे समजूयात. कुणाचंही रक्त हिरवं नाही, भगवं नाही, निळं नाही. त्यामुळे एक माणूस म्हणून राहता येते काय, कृपया प्रयत्न करूयात. धन्यवाद.